Raigadchi Zunj, अन्यायावर लेखणीचा वार.
कर्जत शहरातील प्रति पंढरपूर आळंदी ते कर्जत फायर ब्रिगेड पर्यंतचा रस्ता दीर्घकाळापासून खड्डेमय झाल्याने वाहनचालक व नागरिकांना मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागत होता. या समस्येची दखल घेत आमदार Mahendra thorve यांनी त्यांच्या प्रयत्नातून M M R D A फंडातून निधी उपलब्ध करून घेण्यात आला आहे. या निधीतून संबंधित रस्त्याचे काँक्रिटीकरणाचे काम हाती घेण्यात आले असून आज भूमिपूजन सोहळा आमदार श्री Mahendra thorve यांच्या शुभ हस्ते पार पडला. या प्रसंगी बोलताना कर्जत शहराच्या वाहतुकीचा कणा असलेल्या या रस्त्याच्या दुरुस्तीची तातडीची गरज होती. नागरिकांच्या मागणीनुसार मी M M R D A कडून निधी उपलब्ध करून घेतला आहे. आता तातडीने काँक्रिटीकरणाचे काम सुरू होणार असून लवकरच श्रीराम पुलाचे ब्रिज काम देखील सुरू केले जाईल. ही दोन्ही कामे पूर्ण झाल्यानंतर कर्जत शहराच्या विकासाला नवी दिशा मिळेल आणि निसर्ग सौंदर्यासोबत शहराच्या सौंदर्यात देखील भर पडेल. या कार्यक्रमाला कर्जतचे माजी नगरसेवक ॲडव्होकेट संकेत भासे, कर्जत शहर प्रमुख अभिषेक सुर्वे, शहर प्रमुख संजय मोहिते, रमाकांत जाधव, उपशहर प्रमुख दिनेश कडू, नाना कर्णुक, स्वप्नील जाधव, मयूर शितोळे यांच्यासह मान्यवर व कर्जतकर नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या काँक्रिटीकरणाच्या कामामुळे कर्जतकरांच्या दीर्घकाळापासूनच्या त्रासाचा निश्चितच अंत होणार असून नागरिकांकडून आमदार श्री Mahendra thorve यांचे मनपूर्वक आभार मानले जात आहे.
या रस्त्याची बऱ्याच दिवसापासून एक समस्या प्रलंबित होती. त्याच्यामध्ये हा रस्ता पी डब्ल्यू डीकडे होता आणि मागच्या वेळेला एम एस आर डी सीने त्याच्यावरती काम केलेलं होतं. आता एम एम आर डीच्या फंडातून या रस्त्यासाठी आपण निधी उपलब्ध करून दिलेला आहे आणि हे काम आजपासून तात्काळ कॉन्क्रीट काम कॉन्क्रिटीकरण सुरू केलेलं आहे. थोड्याच दिवसामध्ये श्रीराम पुलाच्या ब्रिजचं कामसुद्धा सुरू होईल आणि लवकरात लवकर ते सुद्धा पूर्ण होईल. त्यामुळे कर्जतचं नव्याने शहरीकरण वाढत असताना कर्जतचा मेन रस्ता हा हा थोडासा पॅच हा बऱ्याच दिवस प्रलंबित होता. त्या रस्त्याचं नव्याने आता कॉन्क्रिटीकरण या ठिकाणी होणार आहे. त्यामुळे कर्जतकरांसाठी ही एक आनंदाची गोष्ट आहे. आणि आता यावर्षी प्रचंड पाऊस होता, त्यामुळे जे काही पुलाचं बाकी काम होतं ते पूर्ण त्यांनी केलेलं आहे आणि आता कॉन्क्रिटीकरणाचं काम जे आहे ते आता तात्काळ ते थोड्या दिवसात सुरू करतील आणि लवकरात लवकर ते काम संपून त्याचं फिलिंग करून कॉन्क्रिटीकरण पूर्ण होईल आणि तो पूल पुन्हा एकदा रहदारीसाठी नव्याने सुरू होईल. आणि मग त्या पद्धतीने हा रस्त्याचं कॉन्क्रिटीकरण आणि त्या ब्रिजचं काम हे एकत्रपणे पूर्ण झाल्यानंतर कर्जतच्या या शहराच्या सौंदर्यामध्ये, नैसर्गिक सौंदर्याबरोबर विकासाच्या सौंदर्यामध्ये भर पडणार आहे.